अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मिरज शहरातील युवक नेते यश पाटील यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत शेकडो कार्यकर्त्यांसह सोमवारी प्रवेश केला. यश पाटील यांचं सामाजिक काम उल्लेखनीय आहे. याचीच दखल घेत शिवसेनेचे शहर जिल्हाध्यक्ष महेंद्र चंडाळे यांनी यश पाटील यांची मिरज शहराच्या प्रमुखपदी नियुक्ती केली. यावेळी शिवसेनेचे आक्रमक व्यक्तिमत्व शहर प्रमुख किरणसिंग राजपूत, गजाभाऊ मोरे, सँडी भाऊ तसेच महिला अध्यक्षा रुक्मिणीताई आंबिगेर, आनंद सिंह राजपूत, ओंकार सिंग राजपूत हे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तर यश पाटील यांच्यासोबत शिवसेनेत संजय शिंदे, यश पाटील, प्रेम देसाई, इंद्रजित राजपूत, रोहन ऐवळे, विजय यादव, सिद्धार्थ मंडले, आकाश कोरे, अक्षय निकम, आनंद चव्हाण, आर्यन हक्के, अथर्व वडणकर, प्रशांत कोपार्डे, हर्ष राजपूत, नितीन गोटखिंडे, पारस माने, समर्थ इंगळे, सानिध्य पाटील, शुभम कदम, वैभव लगाळ, द्रोण सपकाळ, सुजल वरेकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. माझं नाव यश राजू पाटील. मी ग्राम मिरजमध्ये राहतो. आज या ठिकाणी श्री एकनाथजी शिंदे ह्यांच्या धडाडीच्या नेतृत्वाखाली व आमचे सांगली जिल्हा प्रमुख श्री महेंद्रभाऊ चंडाळे व आमचे श मिरजेचे शहर प्रमुख श्री किरणदादा राजपूत ह्यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिवसेनेत प्रवेश करत आहे. आणि ह्या मिरजेत जे काय म्हणजे आपल्या ह्याच्यात काय वॉर्डमध्ये काही वॉर्ड किंवा पूर्ण शहरात काही समस्या असतील, कोणाच्या काही हे असतील, त्याचं पूर्णपणे इथं हे कर हां त्यात त्यात आम्ही पूर्ण काय असेल त्याच्याविषयी त्या ह्याच्यात मार्गदर्शन करायला हे करू प्रयत्न करू.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.